G R corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. हे दोन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात किंवा या दोन लाभासंदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी बातमी असून या संदर्भात अतिशय धक्कादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणती ती बातमी आहे आणि दैनिक लोकमत या सदराखाली असलेली ही महत्त्वपूर्ण अशी बातमी काय आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. दैनिक लोकमत या अतिशय महत्त्वपूर्ण असणाऱ्या वर्तमानपत्रामध्ये पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक, सेवानिवृत्त होणारे कर्मचारी जे आहेत त्यांच्या संदर्भातली महत्त्वपूर्ण अशी बातमी, धक्कादायक बातमी आहे. सेवानिवृत्तांना आता आठवा वेतन आयोग, महागाई भत्ता विसरा. संसदेच्या नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये फायनान्स ॲक्ट दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता, वेतन आयोगाचा लाभ आता मिळणार नाही. नव्या कायद्यानुसार सेवानिवृत्तांची जबाबदारी ही शासनाची असणार नाही. त्यामुळे आठवा वेतन आयोग, महागाई भत्ता सेवानिवृत्तांसाठी नसतील. सेवानिवृत्तांचं वेतन, महागाई भत्त्यात वाढ करण्यासाठी शासन स्वतंत्र निर्णय घेईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या आस्थापनेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एकोणीसशे बहात्तरच्या पेन्शन कायद्यानुसार पेन्शन मिळते. यानुसार सर्व सेवानिवृत्तांना न्याय मिळत असल्यामुळं सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं होतं. तत्कालीन सरन्यायाधीश यशवंतराव चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय घटनापीठानं सेवानिवृत्तामध्ये भेदभाव करता येणार नाही याविषयी सतरा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी ऐतिहासिक निकाल दिलेला होता. त्यामुळं सेवानिवृत्तांना वेतन आयोग, महागाई भत्ता लागू करण्यात आलेला होता. परंतु आता या नवीन कायद्यामुळं आता सेवानिवृत्त वेतनधारकांना आठवा वेतन आयोग किंवा महागाई भत्ता याच्यावरती अधिकार गाजवता येणार नाही. कर्मचारी सेवानिवृत्त झाला त्या शेवटच्या महिन्याच्या मूळ वेतनावर पन्नास टक्के पेन्शन देण्याचा नियम घटनापीठाच्या निकालामुळे तयार झाला. त्यामुळे निकाल दिलेला सतरा डिसेंबर हा दिवस पेन्शनर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. परंतु नव्या कायद्यातील तरतुदीमुळे हे सगळं मोडीत निघणार आहे. नव्या कायद्यानुसार वेतन आयोग लागू असणार नाही. सेवानिवृत्तांना वेतन आयोगाप्रमाणे सुधारित वेतन मिळणार नाही. एकोणीसशे बहात्तरचा पेन्शन कायदा लागू असणार नाही. संभाव्य आठवा वेतन आयोग जुन्या सेवानिवृत्तांना मिळणार नाही. जेव्हा वेतनवाढीबाबत शासन निर्णय घेईल तीच तारीखच त्याच तारखेपासून तो लागू करण्यात येईल. थकबाकी मिळणार नाही. याविरोधात न्यायालयात दाद मागता येणार नाही. त्यामुळे अशा अतिशय महत्त्वपूर्ण अशा धक्कादायक अटी या नव्या कायद्यानुसार घालण्यात आलेल्या आहेत आणि या संदर्भात अतिशय ही महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. या संदर्भात सर्व पेन्शनधारकांच्यामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे आणि या कायद्याला विरोध होणं गरजेचं आहे. अन्यथा इथून पुढं पेन्शनसुद्धा सरकार बंद करू शकतं. तर अशा पद्धतीचा हा महत्त्वपूर्ण असा कायदा किंवा या संदर्भातली महत्त्वपूर्ण अशी बातमी आपण बघितली. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही बातमी आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये, पेन्शनधारकांच्यामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असतात नक्की कमेंट करा. धन्यवाद.